त्याच्यात आपल्या अण्णा ऐकत ना
लेडीज पात्रे
खय आयो
कुमुदिनी कुमुदिनी काय भारी वा.
अजून आहे काहीतरी बघाडो
शेवंत.
असे ते झलके केसांचे ते काय त्याला म्हणतात रे, असे पुढे केस बाट ते बघ
बघलो आपण. अरे युट्यूब वर टाक येता.
बघू दाखव बघू दाखव.
उचललो माणूस आपण बटा अशी बटावरच थांबला.
मी मी हबो वेडा चंदन वेडा चंदन लोड केलं ना, कसलो सुधरान काम केलं ना, स्वतः मालक
शंभर रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. नागिनीचं म्युझिक मारण्यासाठी सानवी गावकर चिंदर यांच्याकडून हे शंभर रुपयांचं बक्षीस आलं होतं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एकच राजा शंभर टक्के, कारण आपण छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहतो. हा शंभर टक्के घेणार.
येणार नाही कसा.
नेट चालू हा.
बुवा फक्त मला वाईट दोनच शब्द बोलले, चिडखोर आहे, पण बुवा आतापर्यंत
नेट चालू काय करा, लोड केलेलो.
नाही नाही, नेट चालू असला तर ह्या होता म्हणून सांगतो.
कधी भजनी श्रोत्याला वाईट मार्गाने बोलून मग तो राग कुठेतरी आपण गजरातच बारी बंद करून घरी जाण्याची वेळ लोके बुवावर आली आहे, लक्षात ठेव.
नेट चालू नाही ना. नेट चालू असला तर हा ह्याचा बंद कर, मग येतलो.
कधीच आतापर्यंत किंवा चिडखोर कोण काय हा ना तो पुऱ्या सिंधुदुर्गात माहिती आहे. फक्त एक काहीतरी गालबोट लावायचा कार्यक्रमात.
थ्री जी बी जी घेऊन
अरे स्वतः लोकांका काहीतरी उद्देशून लोक ऐकली नाही किंवा समोरचं बुवा ऐकलो नाही, जर आपली बारी पाडून गजरात घरात जाणार बुवा तू तो माका काय सांगतलं, तू जास्त त्या लेवलला जाऊन काय हा कोणाशी आता सिंधुदुर्गात पटत नाही, अरे नाहीच पटत माझा, माझी सेटलमेंट ह्याच्या बुवा
स्वतः मालक
सुधीर तुझे
बरोबर नसता ना, म्हणून माझे कार्यक्रम असत.
सुधीर करिंगणे स्वतः मालक म्हणतो.
बोचाक शान लावून बैल म्हणणार लोके बुवा नय, लक्षात ठेवा. तुझ्यासारखे अरे तीन चार बुवा हो त्याचे, त्यांना गुटाळून ठेवणार.
लाडू बघा चरमोयाचे.
ए माका बोललं तर बघ ह्याच्या पुढे बारी करणार नाही. लोके बुवा फरक काय नाही, करू नको, चल तू मरशी उपाशी.
काय नटलो अरे
लोके बुवा काय नाही, मी भजन करणाऱ्या बरोबर भजन. आता विनोद चव्हाण माझ्या बरोबर ठेवलं असतं मी ह्या लेवलला जाऊन बोलणारच नाही. माझी लेवल सांभाळून त्यांची लेवल हे बघ त्याच्या पोटात आता पेटके येऊ लागला.
काम केला अरे,
ह्याच्यावरून तुम्ही समजा, ह्याच्यावरून समजा समोरचो बुवा ज्या पद्धतीने जाणार त्या पद्धतीने जाणार मी असे.
एक नंबर काम केला.
ह्याच्याबरोबर जर तुम्ही माका संत बारी करूक सांगशा तर माका बारी नाही दिलास तरी चालात, पण मी माझा सोडणार नाही. पण त्या पॉईंट मध्ये तू काय केलं, पॉईंट दे, तू काय पॉईंट दिलं, माका गरजच नाही पॉईंटांची. तू फक्त उनी दुनी चिडखोर, उनी दुनी ही चिडखोर कोणी काढल्या उनी दुनी रे? हा मेलच तू, मेलच काल चल्ल्यावाल्या त्या सरपंच मारता जा फळग्या ह्याचे नुसता. तर माझ्या भगिनींना मी एकच सांगेन या कार्यक्रमाच्या माध्यमातून, बुवानी सुद्धा सांगितलं, कारण आमच्या दोघांचे हे भानगडी नेहमी असतात. आतापर्यंत तुमचा नशीब समजा की अजून सुरळीत चाललो हा कार्यक्रम, पुढे काय तो बघ खरा वाटला त्या बघा, साक्षात उदाहरण बघा परमेश्वराने आणि त्या महापुरुषाका एकच माझी कळकळीची म्हणजे हात जोडून नमस्कार आहे काही हो
आता कोण येता बघ.
कोण यो?
कार्यक्रम तो असोच हसत खेळत शेवटपर्यंत जाऊ दे, कारण शंभरातून फक्त दोन किंवा तीन हसत खेळत झाले तर तर त्याच्यावर हा त्यांनी चिडखोर वगैरे म्हटलं माका त्याचं माझा स्वभाव तसो, आपण मी मायबाप श्रोत्यावर खायच्या आतापर्यंत चिडलंय नाही, बुवावर पण
कुंभार माडचो होतो गोये काय
नाटका
फक्त ह्यो सोडून बाकी कोणावर नाही. ह्याच्यावर चिडणार म्हणजे मरासर चिडणार, मेलय तरी वर गेलंय तरी एका तेरा दिवसाच्या खाली ठेवतलंय ना, हेका सुद्धा सगळे घेऊन जातले, लिहून ठेवा. कारण थंय माझ्यावर पण भाडा कोण नाही सगळे.
माय पित्याच्या सावलीतला. आणि ह्या भाऊ मेसनींका सुद्धा माहिती आहे खायच्या बुवा खायचा साऊंड लावू काय आता. धोंडे माती ज्याच्याकडे नाही ते का साऊंड घ्या का होयो? हा तेव्हा काही साऊंड होतो भाटसाहेब, तेव्हा तीन कर दोन करणे फक्त ना ह्याच्यावर झाडावर टांगायचे, ह्या का घेऊन टांगा आता तकडे वर, येतो काय उपयोग होय? तू तू आडवर वर हा तुझा बरोबर आहे भोंग्या.
त्याका ऍक्शन दाखव.
आणि जेव्हा मंडपातून सासरी मुलगी जाते तेव्हा साऊंडवाले हे गाणे लावतात बघा. माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला, माय पित्याच्या सावलीतला, माय पित्याच्या सावलीतला, काळ सुखाचा ओसरला. क्या बात है. लेक चालली सासरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला. हे गाणं ऐकून प्रत्येक मायबाप ज्यांना मुली आहेत, कारण मुलीचं लग्न जेव्हा होतं त्याचं दुःख कळण्यासाठी मुलीचं बाप असण्याची गरज आहे मंडळी, लक्षात घ्या. मुलाचो बाप असणाऱ्या ह्या दुःख कळणार नाही, त्याच्यासाठी प्रत्येकात एक मुलगी हवी. आणि कन्यादान हे या जगात सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आणि कन्यादान जो करीत नाही ना त्याचा तोंड बघूनही सकाळी उठायला लक्षात ठेवा. श्रीकांत बागवे उपसरपंच त्रिंबक यांच्याकडून हे शंभर रुपयांचं बक्षीस आहे. मगाशी मी सांगितलेलं चाळीस वर्ष हो सांगता देवा गाराणा काय घालता हो की पुढच्या वर्षीपर्यंत लग्न होऊन दे. अरे पुढच्या वर्षी म्हणजे आता हे पुढचे दोन महिने महत्वाचे. मग हे कोणता थंडीचा काय करू मग हे पावसाळ्यात ज्यांची मे महिन्यापर्यंत आता लग्न होऊचत किंवा होणार असत त्यांच्यासाठी एक शारीरिक नाही पण मानसिक त्यांना समाधान मिळण्यासाठी या मंगलाष्टक म्हणते ऐका. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम शुभमंगलम. कसा वातावरण झाला बघा. खरं सांगते मंडळी, एक गावातलो मुलगो आजकाल ना गावच्या मुलाक मुली देव बघत नाही, पण माझा माऊलींका किंवा त्यांच्या वडिलांका सांगणं हा, एक गौंडी कामगार जरी असलो माझो तरी ते का निर्व्यसनी असतात तर मुलगी द्या. त्याचा इन्कम बघा, दिवसाक नाही म्हटलं तरी हजार रुपये त्याचा इन्कम आहे. एक गंमत सांगते, सत्य परिस्थिती. गावात एखादं चिरेखाणीचो व्यवसाय होतो, चिरेखाणीचो आमच्या किंवा आपल्या देवगड तालुक्यात म्हणा, मालवण तालुक्यात चिरेखाणीचो व्यवसाय, त्याची पाचशे कलमा आणि एक मुलगी बघू गेलो तर तेका ती मुलगी नाही म्हटल्यानी, तीच मुलगी त्यांनी दहा हजार मुंबईत कमवणाऱ्या देवता ठरवल्याने होतो भाड्याच्या रूममध्ये. म्हणजे दहावी सुद्धा शिकलेला नाही, पण आज प्रवृत्ती कशी झाली या माणसाची की मुंबई हलवयो, मग तो दहा हजार घेऊन दे नाही तर पाच हजार घेऊन दे, पण हैले सुद्धा होत ना ते ऐंशी टक्के पोरगे चांगले होत, लक्षात ठेवा. माझी कळकळीची विनंती आहे, चांगलो जर निर्व्यसनी पोरगो असत तर डोळे झाका आणि पोरगी द्या, पण व्यसनी असत तर अजिबात तो असोच उपाशी मारा, त्याका देऊ नको. माझा कळ सांगणार तुमका, कारण असे व्यसनी सुद्धा असतात. आणि मुंबईचा काय होत, कोणी मुंबईवाले असले तर राग मानू नको, मी तुमच्या भावासारखो आहे, पण मुंबईचा काय आजकाल खरा नाही. मुंबईत आज आपलं मराठी टक्कू किती कमी झालो आहे बघा. जोपर्यंत बाळासाहेब मुंबईत होते, महाराष्ट्रात होते, तोपर्यंत मराठी माणसाची ताकद काय होती आणि आज मुंबईची परिस्थिती काय हा, ह्या तुमका वाईट वाटत बोलते आपण तर सत्य आणि ह्या माझ्या मुखातून येता बिंदास, कोणी माका काही बोला नाही, पण जोपर्यंत बाळासाहेब मुंबईत होते ना मंडळी, तोपर्यंत मुंबई महाराष्ट्र थांबवण्याची त्यांच्यात ताकद होती. पण आज मुंबईत बिहारी, गुजराती, युपीवाले इले आणि आपले लोक बाहेर फेकले गेले. आज आमचे बुवांचे कार्यक्रम जास्त नाला सोपारा, विरार या साईडला, काय बुवा या साईडला होतात, पण परेल दादरला खयच्या बुवान माका सांगायचे कार्यक्रम होतात म्हणून, का होत नाही? मराठी माणूस काहीतरी कमी पडतात. आणि आमचे आमच्याकडे आमच्या सिंधुदुर्गात असे होत दोन तीन बुवा, तुम्ही तीन हजार देवा, चार हजार देवा, रेल्वेच्या मुतारे झोपान सुद्धा ते मुंबईत जाऊन बारी करणारे होत. कोण असले तर सांगा हो बघा याच्यात
ह्याचे फोटो
असं मी डायरेक्ट बोलते, आहे तुझ्यात हिंमत मला बोलायची?
फोटो फोटो त्याची बाथरूमचे त्यांच्याकडे.
हा, तेव्हा नका गाणारी करतली तो बंद चला घे. चला काय बुवा, मला तत्वज्ञान शिकवण्यापेक्षा मगाशी तुम्ही एक पॉइंट वापरलेला, म्हैस काय तू मोठं डॉक्टरच कसलो तरी की वैद्य दोन महिन्यात तू काय म्हशींका बाळत करतोय तुझ्याकडे. हा तू मगाशी बोललं तोंड फोडीन खोटा आता बोललंस तर मगाशी सांगलंच नाही तू दोन महिन्यात मी म्हस परत हे करू शकतोय म्हणून, एवढी माझ्याकडे ह्या क्षमता बघण्याची, एवढं तू मोठं वैद्य हो. दोन महिन्यात परत म्हणजे इयालेली म्हस जर परत जर ते काय हे करूचे असतात तर तू दोन महिन्यात करू शकतो? नाही, हेडो पण ह्या करू शकत नाही. ह्यो म्हणजे भारतातलो डॉक्टर नाही, ह्यो पाकिस्तानातलोच असला करू शकता, बाकी खयचो नाही करू शकत. तू मगाशी बोललंस रेकॉर्ड कोणाकडे असला तर बघ, मी दोन महिन्यात ते का परत हे नशीब तू सांगलंस तो रेडो किंवा इंजेक्शन करू शकतोय म्हणून, नाही तर हयात आणखी चांगलं असतं काहीतरी. आणि काय मगाशी रेड्याक मिरची लावलंस आणि ते का रेडो चाला नाही म्हणून लोके बुवाक लावलं. तू वास काढून लिंदाळे काय इल्लं माझ्या रेड्याकडे? नाही नाही, विषय तिथपर्यंत बरोबर आहे. रेड्याक मिरची लावताना ना ती अर्धीच मिरची रेड्याच्या पाठच्या मधून गेली. आता रेड्याक लावणारी अख्खी मिरची घालू होई होती ना, त्याच्या पाठसून मग परत ह्या का रेडो धावाक लागलो. खरा का सांगल्यांचा ह्या लेवलला कधी जाऊन मी जोक्स मारतच नाही, आपल्या गरजच वाटत नाही. ज्याच्याकडे धोंडे माती काय नाही, ह्या कदमबुवांच्या अगोदर तो कधीचो तरी ह्यो जोक्स चोतो टाकलेलो होता, ह्या जोक्स तो चोतो करून टाकलेलो सगळ्या बुवानी, तो आता ह्यो मारूक लागलो. या जुन्या जाणकार भजनी श्रोत्यांका माहिती आहे. तर तो रेडो होतो ना, तो अर्धी मिरचीमुळे तो पळालाय जास्त, अर्धवट पळा. मग करायचा काय आता, म्हटलं ह्यो इल्लो मिरची देव, मग आता काय करू, रेड्याच्या पाठून पळा व्हायला मालकाच्या नाही, मालका खराच मालकाक घुसवल्या मिरची. मालक धावाक लागलो आता रेड्याच्या पाठून, मालकाक ह्याच्यातून ह्याच्यात सुद्धा पाठून धरून सगळे धावाक लागले वर्ध्यापर्यंत. खूप काय काय शब्द बुवा ना जरा मग असे आणखी एक तू शब्द वापरलं, म्हैस येताना काय पोर बाहेर येताना कसा दिसता तसा मी दिसतोय, असं तू एक शब्द वापरलं. काय असता त्याचे वेदना असतात ना ते तिकाच माहिती. तू एकदा ना करून बघ तसा असा आपल्या मंडळी बरा वाटतं. तू मगाशी असा केलंस ना, म्हशीचा पोर येताना दिसता तसा ह्यो दिसा मगाशी, एवढा सोप्या नाही रे. ह्या विषयावर जाण्याची ना तुझी तर तुझ्याकडून तरी अपेक्षा नाही ती माका कळला. म्हणजे खरा सांगतोय, तुझ्याकडून काहीतरी गाळीच ऐकण्याची माझी क्षमता हा. तू असला सांगाल तू एकदा ना आता हे भगिनी येत नाही तर असा तोंड सोडलं असते तुका नाही सोया मुद्द्यावर केलं असतं, कळला. कसले असा करून काय पोरा बाहेर येतं होय. एक दिवस ना सकाळी पाच वाजता एक धोंडो एक किलो तो पोटाकडे बांधा आणि दिवसभर फिर, म्हणजे त्या माऊलीची व्यथा तुका कळात. खुळग्याच्या पैसे मिळवण्यासाठी वयाचा बोलतोस होय, ताकी नाही सो करून शाप तुका चल्ल्यावाल्या.
चल्ल्यावाल्या
गुंडू चंडू मंडू कैचो
गुंडूच्या पुढे उठवला, गुंडूच्या पुढे टाकतला.
नाही तर काय पोराचा.
तू ऐकाचो नाही हा, ऐकाचो ना.
हा, मगाशी तिने एक सांगितलं, मी मगाशी बोलले ना रुपावली अधिक वेळ झालो म्हणून, की डोळे बघतात पहिला आंबा. बघा त्यांनी सांगितलं, डोळे आंबा बघतात आणि मग पाय जातात त्या आंब्याकडे आणि मग तोंड तो आंबा खातो. पण याच्या पूर्वी एक त्यांनी वाक्य वापर ह्या व्हॉट्सअपवरचा, जोपर्यंत आपलं मन आणि जो बैठकीला बसेल त्याला हे शंभर टक्के मी बोलेल ते पटेल, जोपर्यंत आपलं हे मन सांगत नाही तोपर्यंत तुमचे डोळे असू दे, तोंड असू दे, पाठ असू दे, कोणी तुमचं मार सुद्धा खाणार नाही आणि डोळे सुद्धा बघणार नाही. म्हणून बुवा एक फक्त चरण म्हणतोय, मला रे परशुराम बुवांचा गजर आहे हा, परशुराम बुवांचा. कोणाचा? परशुराम बुवांचा. मगाशी तू सांगितलं नोटेशन स्वतः बांध, गरजच नाही बुवा. माझ्या परशुराम बुवाचा एवढा हा आमच्या सात पिढ्यांका संपाचा नाही. तू अभ्यास कर, ही सुताराची शाळा हा लक्षात ठेव, आयुष्यात संपणार नाही सुताराची शाळा कधी. आणि आमचे एवढे आज माझे चाळीस बेचाळीस विद्यार्थी असत, तुझ्याकडे किती आहेत? काय शिकतले तुझ्याकडे? उद्या मी मेलय तर रस्त्यावर ना तुका उभं राहावं जागा गावाची नाही. तुझा काय हम्म फास लावून मर. मला रे तन मन लावून कर भजन रे, मला रे तन मन लावून कर भजन रे, मला रे तन मन लावून कर भजन रे. नाक डोळे कान जुबान संसारी घाली तिथै मान, नाक डोळे कान जुबान संसारी घाली तिथै मान, आता नको हो बेभान रे. मला मला तू या विषयात पडा नको, तू हैसून ना पिवळो पट्टो मारीत वर्ध्यापर्यंत जाशील, एवढा सोप्या नाही आता तुका हगीच पंधरा सोळा लावची आहे ती. हा हे लाव लाव काय का लाव म्हणजे असा करूचा का? चला एकच राजा बाळासाहेबांवर दोन ओळी आणि मग गजराला सुरुवात करूया. एक ती राजा, बघा आपण मराठी माणूस.